Can't fuck with this, I'm going to try. When the, when the bullets fly, I'm the last one to die.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी दर्शन वाघे घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर दोनपर्यंत होईल सुरुवात पाणी खाली व्हायची, तर आपण थोडा लवकर आलो आहे, थोडा वेळ वेट करूया, तोपर्यंत सेटअप वगैरे बनवून घेऊया. आणि आपण काल पण आलेलो, तर काल आपल्याला फक्त दोन कोकीर लागले आणि थोडे शिपे घेऊन गेलेलो आपण इथून. आपल्याला फक्त दोन काल कोकीर भेटले फक्त. आणि आज आपण थोडा लो ट्राय मारूया, त्याच्यानंतरला सबकी आणलं, सबकी सबकीला बघूया काय भेटतंय काय. चला सेटअप वगैरे लावून झाल्यावरती तुम्हाला भेटतो, ठीक आहे. इकडे बघता आपल्याला एक कॅच झाले, गेले. हे बघा जी टी लागले, यासाठी लावलं, दुसरे एक लागले. मित्रांनो आता आपण सुरुवात करतोय. या साईडला आपण सेटअप रेडी केला आहे. पहिला हा वाला आपण लूर ट्राय करूया. काल पण याच्यावरतीच आपण दोन कोकीर पकडलेले. पाणी होतं यातून खालती जाऊन तोपर्यंत थोडा ट्राय करूया, लूर लूर ट्राय करूया. एक दोन कास्ट दाखवतो तुम्हाला. जाऊयात पहिले कास्ट करायला, बघूया काय लागतंय का पहिल्या कास्टला. काय लागणार तर नाही, तरी पण ट्राय करूया. काल मजबूत फिडिंग होते या साईडला. चला काय लागल्यावरती तुम्हाला दाखवतो पुढे. मित्रांनो आपण तो लूर काढला आहे आणि इकडे परत एकदा नवीन सेटअप बनवला आहे, तुम्हाला दाखवतो. सबकी लावलं आणि सबकीला आपण पुढे इकडे बघताय, दिसतंय की नाही माहीत नाही. यासाठीला सबकी लावले आणि सबकीलाच खालते आपण वेट म्हणून आपण हा लूर लावलाय मगाचाच. तर बघूया कसा रिपोर्ट भेटतोय ते तुम्हाला दाखवतोच. चला मित्रांनो लागलेच आपल्याला, चांगलेच लागलेत. पुढं बघताय यासाठी एक पडले, तिला आधी उचलूया. ही बघा इथे पडले एक. इकडे फक्त हे बघा मस्त फिडिंग होत होती, फिडिंगमध्ये टाकला. दुसरे कास्टमध्येच आपल्याला लागले तीन. यांना थोडं इथे पाण्यामध्ये ठेवतो, नंतरला आपण उचलूया. मित्रांनो अजून एक लागले आपल्याला, चार भेटले, चार आपल्याला चार झाले आहेत. अजून बघूया, पुढे जाऊया. ट्राय केला भरपूर, नाही काय लागत आहे. पुढे जाऊन थोडा ट्राय मारूया. पाण्यामध्ये ठेवलेले, थोडं पुढे जाऊया. याच्यामध्ये एकदा ट्राय मारतो समोर. त्या साईडला पाणी पण आता हळूहळू खाली होत आहे. मगाशी पूर्ण जास्त होता, बघितलाच असेल तुम्ही. या साईडला थोडं ट्राय मारतो. चला जाऊया पुढे. हे बघा अजून एक लागले, कोकेऱ्यात लागते चांगले. याला पण ठेवूया. पाच कोकेरे झालेत. आपण इथून जाणार होतो पुढेच, पण लास्ट एक कास्ट केले त्याच्यामुळे त्याच्यावरतीच लागले. जाऊया आता पुढे, पाणी कमी झालं आहे. पुढे फक्त आपल्याला अजून तीन लागले कोकेरी, काढून घेऊया. एक, दोन आणि अजून एक. खालती गेली की काय तेच काय समजलं नाही. मला वाटतं गेली खालती कुठेतरी, गेली इथे कुठेतरी. पहिल्याच कास्टला तीन आलेल्या. जाऊ दे, पूर्ण आतमध्ये गेले ते. लाईव्ह कॅच होते का बघूया, थोडा ट्राय मारूया आपण इथे. झालं तर दाखवतो लगेच. लागले चार आहेत.
ही पण गेली आतमध्ये कुठेतरी. हे बघा, हे बघा किती झालं. फटफट फटफट लागत आहेत आपल्याला आज. काल दोनच घेऊन गेलो, आज जास्त आहेत. किती भेटले आहेत मला पण नाही माहिती, बघूया अजून. आता आपल्याला व्हिडिओ बनवायला टाईम पण नाही नंतरला परत व्हिडिओ बनवून घेऊया. एक दोन कास्ट करूया आणि थोडा वेळ ब्रेक घेऊया. काल सबके असते ना तर असंच घेऊन गेलो असतो. ते बघा लागले आपल्याला. इथे आल्यावरती प्रत्येक कास्टला लागलेत. आता बघूया, बाहेर तर फटफट मारतायत. लागले, सुटले, इथे येऊनच सुटले. मित्रांनो यासाठी लागतं खूप वेळानंतर आपल्याला एक ग्रुपर लागला आहे चांगल्या साईजचा थोडा. बघा ग्रुपर लागला या साईडला, चांगली साईज आहे घेण्यासारखी. एवढे भेटले आहेत आपले. बघ जीगवरती मारला नाही, जीग प्लेट लावले तीस ग्रामची इथे सबकीला. प्लायरनेच काढूया. आणि इकडे आपल्याला आजचा रिपोर्ट आपला जिटे फिश आहे सर्व, एक कोकेरी आहेत आणि एक. मित्रांनो आता झाले आपले रॉड फिशिंग करून आणि मी निघालो आता घरी जायला. आणि व्हिडिओ कशी वाटली ना तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आणि इकडे आपल्याला आजचा रिपोर्ट आपला जी टी फिश आहे सर्व. एक कोकेरी आहेत आणि एक गोबरा भेटला आहे. तर घरी जाऊन दाखवतो तुम्हाला किती आहे. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.